हं. मी विचार केला होता की हे खूप श्रीमंतांचं घर असेल, पण मला वाटतं हे लोक खूप संकटात आहेत. आता काय करू? हिच्या नावावर खजिना आहे हेही मी सांगून बसलो. आता मी कसं मॅनेज करू? आता या खजिन्याच्या बहाण्याने मी काही करू शकीन का? आता हा तीन दिवसांच्या पूजेचा मॅटर आहे ना, तगडी रक्कम घेऊन इकडून पळ काढावा. याच्यावर मी इथून काहीच एक्सपेक्ट करू शकत नाही. जितके मिळाले ते घेऊन इथून पळायला हवं. काय हो, इतक्या लवकर खाणं झालं तुमचं?
हो, खाल्लं मी बाबाजी.
हं, मी कुठल्या रूममध्ये आराम करू?
या ना, मी तुम्हाला खोली दाखवते.
ठीक आहे.
अ, तुम्ही या खोलीत राहू शकता.
अहं, ही कोणाची बेडरूम आहे?
ही माझ्या मुलीची खोली आहे.
तुमच्या मुलीची? तुम्हाला मुलगी पण आहे का? तुम्ही सांगितलं नाहीत.
तुम्ही विचारलंच नाही ते.
ठीक आहे, ठीक आहे. अच्छा, आता तुमची मुलगी कुठे गेली आहे?
ती आत्ताच कॉलेजसाठी निघाली आहे.
काय बोललात? कॉलेजला जाणाऱ्या वयातली तुमची मुलगी आहे?
हो बाबाजी.
असं आहे का? तुम्हाला पाहून एल के जीच्या मुलांच्या आया जशा असतात ना तशा दिसता तुम्ही. तुम्हाला खरंच इतकी मोठी मुलगी आहे का? मला तर विश्वासच बसत नाहीये. अच्छा, तुमच्या फिगरचं सिक्रेट सांगा ना.
<chuckles> तुम्ही पण ना बाबाजी.
<chuckles>
<laughs>
ठीक आहे, मी थोडा वेळ इथेच आराम करतो. तुम्ही जेव्हा जेवण बनवाल तेव्हा मला बोलावून घ्याल.
बरं, ठीक आहे बाबाजी.
हं.
बाबाजी, तुम्हाला काही हवं असेल तर मला सांगा, मी आणून देईल मग.
हां, ठीक आहे माते.
हं.
हं.
बाबाजी आले आहे, त्यांना काहीतरी स्पेशल खाऊ घालून खुश करवते. काय बनवू? मी दहीभात बनवू का? हं, हं. दहीभाताला काहीतरी वेगळं बनवून त्यांना आश्चर्यचकित करू. हं. अरे हे काय? बाबाजी तर छान झोपले आहेत. आता यांना कसं जागं करू? झोपेतून उठवलं आणि त्यांना राग आला आणि त्याने मला श्राप दिला तर? आधीच दोन वाजलेत. आता पण उठवणार नाही तर चुकीचं होईल ना? जागवून बघूया. बाबाजी, बाबाजी. अरे बाबाजी तर एकदम गाढ झोपेत आहेत. जर मी त्यांना हात लावून उठवलं तर ते रागावतील का? हं, पण दुसरा कुठला मार्ग पण तर नाहीये. हात लावूनच उठवते. बाबाजी, बाबाजी.
काय झालं माते? काय झालंय?
अहो ते दोन वाजले आहेत. जेवण तयार आहे, तुम्ही आलात तर.
ओ, दोन वाजले आहेत का? वेळ किती लवकर चालला जातो ना. ठीक आहे, मी येतो, तुम्ही जा ना.
ठीक आहे बाबाजी.
हं.
हे घ्या बाबाजी तुमच्यासाठी.
हम्म. बापरे, टेस्ट तर खूपच छान आहे मॅडम.
<chuckles>
Super super. जर तुम्ही रोज असं बनवत राहाल तर मी कन्फर्म इथेच थांबून जाईन.
यात काय आहे बाबाजी, तुम्ही इथेच थांबा, मी तुमची काळजी घेईल.
हम्म, तुम्ही बसून खा ना.
आधी तुम्ही खा बाबाजी, मी नंतर खाईल ना.
अहो, तुम्ही इतक्या संकटातही माझ्यासाठी बनवताय. तुम्ही उभ्या आहात आणि मी जेवतो आहे, बरं वाटतं? तुम्ही माझ्यासोबत बसून खाल्ल्यावर बरं वाटेल ना?
ठीक आहे बाबाजी.
हो हो, या ना, बसा ना.
बाबाजी? हं.
आजपासून तुमची पूजा मी सुरू करतोय.
ठीक आहे बाबाजी. पूजेसाठी काय काय लागणार आहे तुम्ही सांगितलं तर मी घेऊन येते.
या लिस्टमध्ये ज्याही गोष्टी आहेत त्या जाऊन घेऊन या. या लिस्टमधली एकही गोष्ट मिस करायची नाही.
ठीक आहे बाबाजी.
ते ठीक आहे. तुमचे हसबंड फॉरेनला गेल्यावर किती वर्ष झालीत?
त्यांना विदेशात जाऊन दोन वर्ष व्हायला आली आहेत बाबाजी.
दोन वर्षांपासून तुम्ही अशाच एकट्या राहताय का?
हो, हो बाबाजी.
तुम्ही अशा कशा एकट्या राहू शकता मी तर विचारही करू शकत नाही.
का बाबाजी, असं का बोलत आहात?
आयुष्यात एकटं राहणं खूप कठीण काम आहे. त्यात तुमच्यासारखी नवयुवती असेल ना, त्यांचं तर खूपच कठीण होतं.
हो बाबाजी, पण काय करणार आहे? आमच्या घरात इतका त्रास आहे ना बाबाजी, म्हणूनच माझ्या नवऱ्याला विदेशात जाऊन काम करावं लागतंय तिकडे. मी अजून काय करू शकते सांगा? राहावं तर एकटंच लागेल ना?
हम्म, जे तुम्ही म्हणताय तेही बरोबरच आहे. आयुष्यात जेव्हा आपल्या एकट्यावर संकट असतील ना, तेव्हाच आपण वर येऊ शकतो.
<chuckles> ये बेटा.
आई?
बाबाजी, ही कोण आहे ओळखलं का?
हम्म, हिच्या चेहऱ्यावरूनच सांगू शकतो ही तुमची मुलगी आहे ना?
अरे, तुम्ही कसं काय ओळखलं?
चेहरा बघून मी ओळखू शकतो.
<chuckles> शक्ती बाबांना आपण डेली टीव्हीवर बघतो ना, तेच आहेत हे.
हं. अच्छा, नमस्कार बाबाजी.
माझे आशीर्वाद, दीर्घ आयुष्यमान भव.
ठीक आहे, तू जाऊन फ्रेश हो, मी येते.
हो, ठीक आहे आई.
अच्छा, तुमच्या मुलीचं वय काय असेल?
आता ती अठरा वर्षांची झाली आहे, कॉलेजमध्ये अभ्यास करतेय.
ठीक आहे, तुम्ही आणि तुमची मुलगी दोघीही रात्रभर पूजेत येऊन बसाल.
हं.
या पूजेतच जो घरी खजिना असेल तो जाण्याची संभावना असते.
हं. ठीक आहे बाबा.
ठीक आहे, मी आता जाऊन थोडा आराम करतो. आपण आता रात्री पूजेत भेटू.
ठीक आहे बाबाजी.
हं.
ओम भीम क्लीम आ आ आ हम्म हम्म हा हम्म हम्म हम्म. इथे खजिना आहे ना, तो मला दिसतोय.
अच्छा, कुठे आहे बाबाजी?
सांगेन, वाट पहा. आधी जी मी पूजा केली आहे त्याचं तीर्थ दोघींनीही प्या.
बरं.
तू जाऊन झोप मुली.
अ, आई.
बाबाजींचं म्हणणं ऐक बेटा, जा झोप तू.
फक्त तुम्हीच इथे बसायचं आहे.
ठीक आहे आई.
ठीक आहे बाबा.
अच्छा, लक्षपूर्वक आहे का?
हं?
खजिना इथेच कुठेतरी आहे. तो ज्या ठिकाणी आहे अगदी तीच जागा तुम्ही ओळखू शकलात तर. अजून एक पूजा आपल्याला करावी लागेल. त्या पूजेचं सत्व मिळवण्याकरता तुमच्या मुलीलाही इथे पूजेत मला बसवावं लागेल.
काय म्हटलं बाबाजी? माझ्या मुलीला ठेवून पूजा करायची आहे?
ज्या मुलीला आपण पूजेत बसवू ती फक्त कन्या असायला हवी. तेव्हाच तो खजिना कुठे आहे ते आपण शोधू शकू. यासाठी तुमच्या मुलीलाही पूजेत बसवून ते कार्य मी उद्या रात्री संपवणार आहे. तुमच्या मुलीच्या बेडरूममध्येच ती पूजा आपल्याला करावी लागेल. तुमच्या मुलीला ही गोष्ट समजावून उद्या रात्री तुमच्या मुलीला इथे पाठवाल.
असं आहे का? मग ठीक आहे बाबाजी.
घाईघाईत तुमच्या मुलीशी हे आजच बोलू नका. उद्या सकाळीच तुमच्या मुलीला हे सगळं सांगून उद्या रात्रीच तिला त्या पूजेला तुम्ही पाठवा. पूजा झाल्यावरच तो खजिना तुम्हाला मिळेल.
ठीक आहे बाबाजी, आपल्याला तो खजाना मिळाला तर चांगलंच होईल.
ओम क्लीम महाकाली जय चामुंडेश्वरी नमः. ओम ओम. आता तुम्ही जाऊ शकता, उद्या भेटूया.
ठीक आहे बाबाजी.
ओम क्लीम क्रीम महाकाली जय चामुंडेश्वरी नमः. ही एकदम फ्रेश कन्या आहे. जर हिच्यासोबत मी एकांतात वेळ घालवला मला खूप शक्ती मिळेल, माझं आयुष्यही वाढेल. म्हणूनच मला ही पूजा विचारपूर्वक करायला हवी.
जर नवकन्येसोबत हा कार्यक्रम मी करू शकलो तर मला खूप सारी शक्ती मिळेल. त्यानंतर मी खूप सारी शक्ती लागणारी कामं पण सहजरित्या करू शकेन. मी जो विचार करीन सगळं काही करू शकेन. त्यासाठीच मी या मुलीलाच माझा पहिला शिकार बनवीन.
बाबाजी?
हं? ये बस. ओम क्लीम क्रीम. हं? ओम क्लीम क्रीम महाकाली चामुंडेश्वरी. हं? हा. हा. हं? ही पूजा संपल्यावर तो खजिना मला दाखव. हं. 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 हे तीर्थ घे.
हं.
हं. थोड्या वेळातच माझा गेम प्लॅन वर्कआउट होणार आहे. ओम क्लीम क्रीम जयकाली चामुंडेश्वरी.
अ, हं. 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 हां? हं. ही का अशी येते? पूजा झाली का बेटा?
पूजा नाही संपली. त्याला संपवलं मी.
हे काय बोलतेस तू? सांग ना मला.
मी त्याला मारून टाकलं.
<gasps> तू बाबाजीला मारलं का? अरे देवा! हं? हं? अरे देवा! अ, ब- का केलं असं? बाबाजींचा खून का केला तू?
त्यांनी माझ्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला मारून टाकलं.
अरे देवा, काय बोलतेस? कुठे चाललीये तू?
पोलीस स्टेशनमध्ये जाऊन खरं सांगून सरेंडर करणार आहे.
अरे देवा, एका खजान्यामुळे माझ्या मुलीचं आयुष्य मीच बरबाद करून टाकलं. आता मी काय करणार? अगं थांब.